राज्यस्तरीय पुस्तक परीक्षण स्पर्धेत रूपा दड्डी यांनी पटकावला प्रथम क्रमांक. परीक्षणाच्या अभिवाचनाने मिळवली रसिकांची वाहवा. ग्रंथालय आणि ब्रह्मास्त्र वाचन कट्ट्याच्या संयुक्त आयोजनात स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न. उच्च तंत्रशिक्षण विभागाच्या संकल्प महाराष्ट्राचा उपक्रमांतर्गत संयुक्त महाराष्ट्र हाऊसिंग सोसायटी ग्रंथालय आणि ब्रह्मास्त्र वाचन कट्ट्याच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यस्तरीय पुस्तक परीक्षण स्पर्धेत रूपा दड्डी यांनी प्रथम क्रमांक पटकावला. रूपा दड्डी यांनी स्वानंद बेदरकर लिखित शब्द कल्पितांचे या पत्रग्रंथाचे परीक्षण सादर केले. विशेष म्हणजे त्यांनी आपले परीक्षण केवळ लेखी स्वरूपातच नव्हे, तर प्रभावी अभिवाचनाद्वारे देखील उपस्थितांसमोर मांडले, ज्याने संपूर्ण वातावरण भारावून गेले. परीक्षणाचा दर्जा ठरवताना परीक्षकांनी पुस्तकाच्या बाह्यरूपाची समीक्षा, त्यांच्या आशयाचे विश्लेषण, लेखनशैलीचा अभ्यास, चिंतनात्मक मांडणी आणि परीक्षण करणाऱ्यांच्या स्वतःच्या दृष्टिकोनाचा विचार या निकषावर मूल्यमापन केले. संस्कृती अभ्यासक योगेश प्रभुदेसाई यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिके प्रदान करण्यात आली. त्यानंतर ग्रंथालय संचालक अभय मिराशी यांच्या हस्ते प्रभुदेसाईंना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर जुई कुलकर्णी यांनी केले, तर सुखदा आठले यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. स्पर्धेतील इतर विजेत्यांमध्ये प्राध्यापक शशिकला सरगम, डॉक्टर जी पी माळी यांनी अनुक्रमे दुसरा आणि तिसरा क्रमांक पटकावला, तर नीता घुगरे आणि सुशील घाटे यांना उत्तेजनार्थ पुरस्कार देण्यात आले. स्पर्धकांसह ग्रंथालय संचालक नीलिमा घाटे, दिलीप घाटे, वाचनकट्ट्याचे सदस्य आणि ग्रंथालय सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता डॉक्टर जिज्ञासा दुदगीकर यांच्या आभार प्रदर्शनाने झाली.